शहापूरचा श्रमिक पत्रकार संघ जोपासणार सामाजिक बांधिलकी. शहापूर तालुका श्रमिक पत्रकार संघाचे संस्थापक दिवंगत ज्येष्ठ पत्रकार बाळकाका जगे यांनी जोपासलेली सामाजिक बांधिलकी यापुढेही श्रमिक पत्रकार संघ तशीच जोपासत राहील, अशी ग्वाही पत्रकार संघाचे ज्येष्ठ सल्लागार अरुण कासार तसेच सोमनाथ काबाडी यांनी शहापूर या ठिकाणी दिली. गेली पंचवीस वर्षापासून कार्यरत असलेल्या शहापूर तालुका श्रमिक पत्रकार संघाची महत्त्वाची बैठक आज चौदा फेब्रुवारी रोजी शासकीय विश्रामगृह शहापूर या ठिकाणी पार पडली. यावेळी ते बोलत होते. स्वर्गीय ज्येष्ठ पत्रकार बाळकाका जगे यांच्या मृत्यूनंतर तसेच कोरोना महामारीच्या नंतर प्रथमतः पत्रकार संघाची बैठक पार पडली. सर्वप्रथम संघातील ज्येष्ठ पत्रकार अनिल शेटे यांच्या सौभाग्यवती गीता शेटे यांचे निधन झाल्याने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच प्रियेश जगे यांची ठाणे पालघर जिल्हा महाराष्ट्र वैश्य आणि समाज संघाचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याने तसेच अरुण कासार यांची सोनुभाऊ बसवंत महाविद्यालयाचे संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याने दोघांच्याही अभिनंदनाचा ठराव घेण्यात आला. तर बबन गायकवाड यांची पुनश्च अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच अविनाश उबाळे, प्रियेश जगे यांची उपाध्यक्षपदी, प्रशांत गडगे, रमेश घावट कार्याध्यक्षपदी आणि दिनेश कांबळे यांची सचिव तर रमेश भेरे यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली. खजिनदारपदी हुसेन शेख, साजिद शेख यांची निवड झाली आहे. सल्लागार म्हणून अरुण कासार, सोमनाथ काबाडे, विजय देशमुख, जनार्दन भेरे हे कायम राहणार आहेत. या बैठकीत संघाचे वृक्षारोपण, भारतमाता पूजन, शालेय साहित्य वाटप, गोरगरिबांना मदत यांसारखे उपक्रम पुन्हा सुरू करण्याचा ठराव घेण्यात आला. बैठकीस अरुण कासार, सोमनाथ काबाडी, बबन गायकवाड, दिनेश कांबळे, प्रशांत गडगे, रमेश घावट, रमेश भेरे, प्रियेश जगे, अविनाश उबाळे, जनार्दन भेरे, हुसेन शेख आदी पत्रकार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.